बघ काम 25, काम 25 लागली. आता बोललो ना लाईन लागली तर लागली. <laughs> बाबा बाबा लॉटरी लागली. या मुठे बघा का ते लागलं, एक एक काठी व मुठे बघा का ते. बाबा भरलाय मुठ्यान. नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी भरपूर दिवसानंतर आज आलो इथं जवळच, म्हणजे आपल्याच नावा जेटीला समोर JNPT आणि इथं समोरच मागच आपल्या जादूगरने टाकली तू वावरी. आणि जादूगरची वावरी म्हणजे शिंगाळ्यांचा काम असतं माहिती आहे, शिंगाळ्यांचा घाम करतो तो, त्याचं जादूच आहे ते बोलता येईल, कारण थोडक्या वेळामध्ये तो भरपूर करतो. तर आपण डायरेक्ट आता टाकली त्यांनी उकवाला जाऊ, उकवाला काय जे मावरा येईल तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन. तुम्हाला माहिती आहे त्यांनी वावरी टाकली म्हणजे 100% shingali तर लागणारच आहे, तर तो स्पेशल धंदा शिंगालीचा आहे. तर चला आता वावरी टाकली तरी तिथं ती बाटली दिसते समोर, मावरा काय जे गुतल ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, झटपट मच्छीचा आनंद घ्या. चला आता धंदा उचलायला सुरुवात केली. जादूगर मावराची थोडी वापर कमी आहे, त्याच्यामुळे सांगू नाही शकत काय मावरा येईल. म्हणजे पहिलाच आपला बोया डायरेक्ट काढून आतमध्ये. इथं शिंगाले वगैरे येऊ शकतात, कारण इथं बोटी लागतात ना डोलींच्या, डोलींच्या इथं बोट टाकतात, इथं कचरा फेकतात ना, मग तिथं चान्सेस असतं, म्हणून आम्ही इथं टाकला. काहीतरी आलाय. shingali बघ कसली आली, खतरनाक साईज आली बघ. साईज बघा शिंगालीची, एक नंबर साईज आली. अशा आल्या. <laughs> कुर्ला डाबर लाल दंतमज्जन कुर्ला. बघू आपण आले कधी. बघ तांब आली एक shingali, तिचा काम 25 केला शिंगालीचा. ही काय केला shingali बघ कसली साईज, जबरदस्त साईज shingali. त्या बघ काम 25, काम 25, काम 25 झाला झाला आता काम 25. आता लाईन लागली लागली, आता मात्र लागली लाईन. बघा तुम्ही बघता आता लाईन लागली, ती बघ लाईन लागली. आता बोललो ना लाईन लागली तर लागली. <laughs>
तुमचं कुर्ल्यानी
कुर्ला कुर्ला
तुला बरं आहे ना.
हे बघा कसल्या शिंगाल्या पटकन इकडे बघ खाली आता अजून
तुला हे तुला
फुल आहे.
हो समज
जादूगर सांगते बोलतं वावरा आपला फुल झालाय,
काय हातावर समजते.
हातावर समजते बोलतं वावरा फुल झालाय. शिंगाल्या बघ कशा टांगल्यान. <laughs> बाबा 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 लॉटरी लागली. <laughs> लास काम पच्ची वलगण वलगण शिंगाल्यांची. हे बघ उभं कसना शिंगाला आलाय.
शिंगाला.
वईस पाय लागला वाटतं वरीला.
बरेच दिवस वयस लागला होता बाहेर. तो आहे काय?
या बघ कशा आल्या आणि दिसतान का नाही बघा, जरासा तुकडा घेतलाय शिंगाल्या सांगते ना, झाला काम. या बघा बाबा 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 बाबा, लॉटरी लॉटरी, अचानक लॉटरी लागली. ढिगार जमली आज वाटत बसते वरी. हा या बघ कसल्या येतान. अरे बाबा बाबा बाबा, तू बघ शिंगाला, shingali नाही शिंगाला, त्याला shingali नाही बोलता येणार. हे बघ याला का shingali बोलशील तुम्ही? हा शिंगाला डायरेक्ट शिंगाला. या मुठे बघा का ते लागलं एक एक काठी व मुठे बघा का ते, बाबा भरलाय मुठ्यान. <laughs> हे बघ मुठे एक एक काठी व मुठे, अगर खाली सगळे मुठे आहेत का काय?
त्यात असं म्हणजे मोठ्यांचा उपयोग करायचं काम आहे.
किती मुठे आलं ते जागस shingali. हे बघ मुठे बघा, मुठ्यांची लॉटरी आहे वाटतं. शिंगाल्या तर आतूस shingali हे पातल मारा आहे ना, अडीच तऊस सगळी अडीच बोटी आहे, त्याच्यामुळे शिंगालीची साईज एक नंबर आली.
अडीच शिंगोरा हे एखादा जे आहे चालतं.
हा मुठ्यान भरलाय अखर, वावराची वाट लागते, बाकी काही नाही. मुठे रास येतात पण वावराची वाट लागते. हे बघ कती आलं ना बघा मुठे, बाबा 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 बाबा, हे काय आहे मुठे.
त्यासाठी मी आज टाकत नाही.
चला आता एक वावर आपण तुकडा काढला, एक तुकड्यानं बघितला शिव चांगलाच फेस निघलाय, जाम आल्या कामूस 25 एक तुकड्यान. आता दुसरा जेवायला सुरुवात करते बोलता, टाइमपास नको, पावसाळे हवामान आहे. बघा कसं शांत आहे वातावरण, कारण आजची सप्तमी आहे त्याच्यामुळे पाणी पण शांत आहे. यो आता दुसरा धंदा घ्यायला सुरुवात केली आहे. याच्या नेता नुसती ढोमी बघा, याच्या नुसती ढोमी. शिंगालीचं नाव नाही तिथं एकेच वावरून आपला काम 25 झाला.
हे बोले.
बघ कवटाची कुर्ली आली बघ, कडक आहे बघ, भरलेली आहे ना.
मग
एक चिंबोरी आली, चिंबोऱ्यानं टाकलं ना काय वावरी, चिंबोरा जाम आला वाटतं.
चिंबोरे
मस्त आलाय काय तर यार, चरबा आलाय, चरबा आहे बघ, चरबा तो बघ केंड आलाय.
बघ बघ, आला काम 25. गोदीर गोदीर ना shingalya, गोदीर आणि shingalya आहे का नाही, वराटे का नाही बघा. ही बघ कसली आली shingali, 900 900ची वरचे shingali वराटे वशी. ती एक आली वाटतं. ती बघ साईज बघ कसली आहे, बढिया एकदम बढिया आहे रे. इकडं यावं लागले मधील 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 मधील. या बघ ताजा माल, ताजा माल, जिवंत shingali आली आली.
खादी हो बोलते बघ, खादी आहे बोलते.
हे बघ कसली आहे बेंडवा, साईज आहे मस्त, साईज लय भारी आहे पण शिंगाल्यांची. वावरीच अडीच बोटी आहेत, त्याच्यामुळं साईज सगळी शिंगाल्यांची भारी आहे, मोठी साईज आहे ती सगळी. पण धंदाच पातळ टाकलाय, बारीक नको बोलता. ती बघ कसली आहे बघ. हम्म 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 बढिया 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 एकदम. ती बघ, ती एक आली बघ,
सगळं मोराचं नाही
सरळ मोरण नाही जावाचा लय लांब आहे नाही तर तुला. ते बघ shingali ना पात्रा.
म्हणजे काम करतात.
हां ते काय मावरा आले काम
हे बघ आहे ना, हे बघ पात्री उठल्या म्हणजे shingali मोराच गंधू
बघ, जाग झाल्या दोन कडक एकदम. हे तिसरी काय बोललो वरान येतीन मधील मधील आल्या तरी बस. ते बघ या बघ शिंगाला, ओ जे शिंगाला कडक.
पाय बघ
तू टाकू नको बघता पायावर म्हणजे झाला. आली बघ, आली बघ, तो बघ शिंगाला, एक नंबर एक नंबर. चलताय चलताय,
चलताय.
झटपट काम. त्यासमोर झटपट काम केलं तरी झटपट. जादूगरने एकी वावरून दाखवली जादू आणि यान पण हाय आली, पण आली जादू आमची. हा तांब आली, तांब मोठी नाही पण तांब आहे, नाव सांगायला तांब आहे.
ये का शेंशा का कमाल दिखाएगा आएगा.
आता आला शेनशा. शेनशा आलाय ना. पहिली शिंगालीची साईज बघताय शेनशामध्ये. हे बघ कसली साईज आहे शिंगालीची, जबरदस्त साईज आहे शिंगालीची. म्हणजे आज shingalya एक दोन वावरूनच आल्या, पण बोलताय ना एकदम सगळी साईज बढिया आली.
नाही कोणी भिकारी यावाचं आहे खास कसं.
जबस जबस. हे पण आता हे वावरण पण जमल्या जराशा, त्यान जशा आल्या तशा नाही, पण यान पण आल्या जराशा जमल्या. मुरा.
खादीशिवाय उतर नाही राहणार.
हां, खाद असेल ना वावरण काहीतरी अटकलेली आहे तर लगेच येते. म्हणजे बारीक टाप काही लागलेलं असेल ना तर बघा लगेच लागते. चला संपताला वावरानं पदराव शेवट गोड केलाय जवळजवळ. पदराव मस्त आले बघा. ते बघ पदराव शिंगाची साईज बघा, कडक शिंगाले आल्या मोठ्या मोठ्या. चरबा आला चरबा. वावरा आपला खपला. चला आला बघताय कशा शिंगाले आल्या कडक. काम 25 झालाय मात्र, जबरदस्त शिंगाले आल्या. दोन वावर, एक वावर मस्त आले, ते वावरण तर जामच भरायला, तो डायरेक्ट बोचका बांधूनच ठेवलाय. यान पण मस्त आल्या एकदम काम फिट. जादूगरने जाता आता थोडासा कमाल दाखवला. बघ ही आवरी मोठी पिशवी भरली बघा shingalya आणि शिंगाल्यांची साईज बघताय सगळी एकदम कडक. हे बघा कवटाच्या shingalya बघा, कवटाच्या shingalya, साईज शिंगाल्यांची आहे का नाही कडक. हे मुठे मोठं मोठं मुठे लागलं, असा सगळा मावरा भेटलाय. आता आलो आम्ही बंदरान. चला तो बघा चालला, कशी बारकुशी वरी आहे, होंडा इंजिन कशी पलते बघा ती. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण अशा व्हिडिओ झटपट व्हिडिओ आहे ना, आलो फक्त मावरा नेवाला आणि व्हिडिओ बनवली. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.